मध्य रेल्वे मार्गावर मनमाड ते खेरवाडी या दरम्यान सकाळी 5:45 वाजेच्या दरम्यान राज्यराणी एक्स्प्रेसमध्ये प्रवाशांच्या दोन गटात जोरदार हाणामारी झाली. प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपी हे शस्त्रधारी होते. मोबाईल चोरी गेल्याचा बहाणा करत त्यांनी प्रवाशांना मारहाण केली आणि नंतर ते खेरवाडी स्थानकावरून पसार झाले. घडलेल्या प्रकारामुळे प्रवासी संतप्त होऊन प्रवाशांनी खेरवाडी रेल्वे स्थानकावर तब्बल 1.5 तास रेल्वे रोको केला. 20 ते 22 युवकांच्या या टोळीकडून अनेक प्रवाशांना मारहाण झाली. त्यातील एकानं गाडीची चेन रोखत खेरवाडी रेल्वे स्थानकातून पोबारा केला असल्याचं प्रवाशांनी सांगितलंय. सदरील युवकांची टोळी ही नांदेड येथून बसली असल्याचं प्रवाशांनी सांगितलंय.
नंतर त्यांनी नांदेडहून बसले लोक होते ते, त्यांनी बऱ्याचशा लोकांचे पैसे मारले, मोबाईल मारले. आणि ज्यावेळेस आम्ही परभणीतून बसलो, आमचा ग्रुप पूर्ण, त्यावेळेस माझा पण मोबाईल मारला आणि माझे पण पैसे काढून घेतले.
किती जण होते ते?
20-25 जण पोहत होते ते. त्यांच्यावर हत्यारं पूर्ण होते, पिस्तूलसहित असे हत्यार होते. मग थोडंसं आमचं त्या आतमध्ये तुम्ही झालं. मग त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळं तो पण आम्ही आल्यानंतर म्हणला की माझे पण यांनी पैसे मार घेतले. तर मग नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक येऊन म्हणजे एकानं चैन खिचली आणि ते फायटर काय तर चाकू मारले त्याला आणि अंधाराचा फायदा घेऊन इकडे पळून गेले त्यांनी.
त्यांच्याकडे हत्यार काय काय होते?
चाकू होते आणि हातामधले कडे होते.
चाकू.
ते काय बोलले, माझा मोबाईल इथं हरवला म्हणे ते. आणि त्याच्यानंतर ते वाकले गेले, वाकले गेले, त्या डोक्याला मारायला गेलं. स्वतः आम्ही तिथं बघले.
चाकू मारला गेला का?
हा, चाकू मारला.
काही मुलं होते का त्यांच्याबरोबर?
हो, मुलं होते, लहान लहान मुलं होते. ते लहान लहान मुलं पॉकेट मोबाईलला चोरी.
किती मुलं होते अंदाजे?
17, 17, 18.
17-18 मुलं होते मग बरं.
आणि
काही लेडीज नव्हतं ना त्यांच्यावर?
नाही नाही.
लहान मुलांना चोऱ्या करायला लागल्या.
लहान मुलं दोन होते.
हा.
दोन होते.
हत्यार काय काय होते?
चाकू होता आणि कडे होते आणि दगड इटा मारा, दगड इटा मारा.
लोकेशनवर होते का?
आणि एकाकडे पिस्तूल होता, पिस्तूल.
घडलेल्या प्रकारामुळे संबंधित बोगीमध्ये आरडाओरडा सुरू झाला. सारे प्रवासी भयभीत झाले होते. संतप्त प्रवाशांनी राज्यराणी एक्सप्रेस खेरवाडीला थांबवून या युवकाच्या टोळीला ताब्यात घेण्याची मागणी केली. दरम्यान नाशिक रोड येथील रेल्वे सुरक्षा दल तसेच स्थानिक पोलीस यांनी तात्काळ धाव घेत प्रवाशांची समजूत काढली आणि त्यानंतर सकाळी 8:45 वाजता राज्यराणी नाशिक रोडकडे मार्गस्थ झाली. युवकांच्या टोळीकडे धारदार शस्त्र, गावठी पिस्तूल असून संबंधित युवकांची टोळी ही चोरटे असल्याचा संशय या रेल्वे बोगीतील प्रवाशांनी व्यक्त केला. राज्यराणी एक्सप्रेसला महापरिनिर्वाण दिनानिमित्त मराठवाडा, नांदेड या भागातून येणाऱ्या भाविकांची मोठी गर्दी होती. याच गर्दीमध्ये आजचा हाणामारीचा प्रसंग घडल्यानं इतर प्रवाशांमध्ये मोठी दहशत निर्माण झाली आहे. या प्रकरणाचा परिणाम रेल्वे वाहतुकीवर होऊन नाशिक रोड ते मनमाड दरम्यान रेल्वे वाहतूक कोलमडली होती. 8:30 वाजेनंतर रेल्वे वाहतूक सुरळीत झाली. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.